श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवी लक्ष्मीचं जर आपल्या घरामध्ये आगमन होणार असेल तर आपल्याला कोणकोणते संकेत मिळतात, कोणकोणत्या संकेताद्वारे किंवा कोणकोणत्या चिन्हाद्वारे देवी लक्ष्मी आपल्याला सांगत असते की मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार आहे, तर त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणजे माझे असे नवनवीन व्हिडिओ जे येतील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकाल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कमेंटमध्ये जय माता दी अवश्य लिहा, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा, तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील. हिं आपल्या हिंदू धर्माच्या वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये त्याचबरोबर पुराणातील वेगवेगळ्या कथांमध्ये आपल्याला नेहमीच ऐकायला मिळतं की देवी लक्ष्मी ही धनाची आणि ऐश्वर्याची देवी आहे. ती जर आपल्यावर प्रसन्न असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुखासमाधानाचं आणि आनंदाचं वातावरण राहतं. घरातील सदस्य सुद्धा खूप खुश आणि आनंदी राहतात. साहजिक आहे, देवी लक्ष्मी म्हणजे जिला आपण धनाची देवी म्हणतो किंवा तिच्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा, सुख समृद्धी राहते, आपल्या घरामध्ये आर्थिक चणचण राहत नाहीत. या सगळ्या गोष्टी जर आपल्याकडे भरभरून असल्या तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा तणाव राहत नाही आणि आपल्या घरातलं वातावरण सुद्धा हसतं खेळतं राहतं. विष्णू पुराणातील एका कथेमध्ये खूप छान उल्लेख मिळतो. जेव्हा देवी लक्ष्मी रुसून वैकुंठ सोडून निघून जाते तेव्हा त्या देवलोकांमध्ये पूर्ण अंधार पसरतो. बाकीचे जे देवी देवता असतात तर त्यांच्या चेहऱ्यावरचे जे तेज आहे ते सुद्धा निघून जातं. जर जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नसते किंवा लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न नसते तेव्हा सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये असे अशुभ संकेत पाहायला मिळतात. जसं की घरातील सदस्य सतत आजारी पडणं, आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्याचं वातावरण राहणं म्हणजे पैशाची चणचण भासणं, आपण लाख कष्ट केले तरी पण आपल्याकडे पैसा अजिबात न टिकणं, अशा गोष्टी आपल्या घरामध्ये घडायला लागतात. त्याचप्रमाणे विष्णू पुराणातील या कथेमध्ये सुद्धा असा उल्लेख आहे की जेव्हा लक्ष्मी रुसून निघून जाते तेव्हा तिथल्या सुद्धा देवी देवतांच्या चेहऱ्यावरचे जे तेज आहे तर ते निघून जाते. जेव्हा सागर मंथन झालं म्हणजे समुद्र मंथन झालं तेव्हा लक्ष्मी पुन्हा प्रगट झाली, तेव्हा तिचा रुसवा गेला. जेव्हा देवी देवतांनी तिला पुन्हा प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला तर ती समुद्र मंथनाच्या वेळी पुन्हा प्रगट झाली आणि खूप चांगले लक्षण म्हणजे शुभ लक्षण परत दिसायला लागले. जसं की देवी लक्ष्मी जेव्हा आपल्या घरी येते तेव्हा खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला दिसू लागतात. कधी कधी या संकेतांची आपल्याला जाणीव होत नाहीत, आपल्या आपण त्याकडे दुर्लक्ष करतो किंवा कधी कधी आपल्याला त्याचा अनुभव कमी असल्यामुळे या गोष्टी म्हणजे काहीतरी आपल्याला संकेत दिलेला आहे हेच लक्षात येत नाहीत. तर आपण या व्हिडिओमध्ये काही संकेतांची माहिती जाणून घेऊयात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घुबड. हे आहे महालक्ष्मी किंवा देवी लक्ष्मीचं वाहन आणि घुबड हे आपल्याला खूप कमी प्रमाणात दिसतं. तुम्हाला जर कुठे घुबड दिसलं तर हा एक खूप चांगला संकेत मानला जातो. घुबडाचं दर्शन सहजासहजी होत नाहीत. बरेच जण घुबड दिसलं की त्याच्या चेहऱ्यामुळे अशुभ आहे असं मानतात, पण स तसं पाहायला गेलं तर धनाची देवता कुबेर, त्याचबरोबर देवी लक्ष्मीचं वाहन आपण घुबडाला मानतो. त्यामुळे घुबड जर दिसलं तर समजून जा तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे किंवा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये खूप आनंदाचे वातावरण तयार होणार आहे. तर ज्यांना ज्यांना घुबड दिसेल तर त्यांनी तेव्हा घुबडाचे दर्शन घ्यायला विसरू नका. बघा, देवी लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हणून हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानलं जातं. लक्ष्मी देवीच्या उपासनेसाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. देवी लक्ष्मीचे आठ रूपे आहेत, ज्यामध्ये महालक्ष्मी तिचे एक रूप संपत्तीची देवी मानली जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांना आयुष्यात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही, त्याचे जीवन आनंदाने जाते अशी श्रद्धा आहे. घरातील कमावत्या व्यक्तीवर महालक्ष्मीची कृपा असणे अतिशय महत्त्वाचे आहे. लक्ष्मी देवी तुमच्या घरी येण्यापूर्वी अनेक संकेत हे देते. त्यातीलच दुसरा संकेत म्हणजे अचानक काळ्या मुंग्या आल्या आणि तुमच्या घराच्या अंगणात किंवा दारात किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काही खायला लागल्या किंवा समूहाने एकत्र जमल्या तर लक्ष्मी देवीची कृपा तुमच्या घरावर वाढणार आहे. लक्ष्मी देवीचा वास तुमच्या घरामध्ये वाढणार आहे. याचा अर्थ तुमची थांबलेली कामे लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत, हे स्पष्ट लक्षण आहे. यानंतर तिसरा संकेत म्हणजे तुमच्या घराच्या कोणत्याही भिंतीवर तीन सरड्यांचा समूह जर तुम्हाला एकत्र दिसत असेल तर हे देखील देवी लक्ष्मीचं शुभ लक्षण आहे. यामुळे घरातील गरिबी जे आहे तर ते दूर झाल्याचे सूचित आहेत. यानंतरची पुढचे चौथी संकेत म्हणजे अचानक तुमच्या उजव्या हाताला खाज सुटू लागली तर हे स्पष्ट लक्षण आहे की तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होणार आहे. पाचवा संकेत म्हणजे पक्ष्यांचे घरटे बनवणे. ही एक सामान्य गोष्ट आहे, पण जर तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यात पक्ष्याने घरटे बनवले तर देवी लक्ष्मीच्या आगमनाचे हे शुभ लक्षण आहे. यानंतरचं पुढचं लक्षण म्हणजे तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत एखादी व्यक्ती झाडू मारताना दिसली तर समजा तुमच्या घरातील संकटे हे दूर होणार आहेत, तुम्हाला पैसा मिळणार आहे. तसेच माता लक्ष्मीच्या आगमनाचे संकेत हे अनेकदा स्वप्नातही मिळतात. तुम्हाला अशी स्वप्ने पडत असतील तर समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्या घरात विराजमान होणार आहेत. तुम्हाला स्वप्नात बिळात असलेला साप दिसला तर तुमच्या घरी धन येणार आहे. असं मानलं जातं की स्वप्न संपत्तीची प्राप्ती दर्शवते. या पद्धतीचे अनेक लक्षणे तुम्हाला धनलाभाचे संकेत देतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.